तक्रारदार बाबूराव मारुती नरे उर्फ साळुंके व चुलत भाऊ नवनाथ दगडू नरे उर्फ साळुंके लहानार राहणार लोहारमाळ येथे त्यांची वडिलोपार्जित जमीन आहे. या जमिनीचे खरे मालक असताना देखील यातील चार आरोपींनी बनावट वारस पंचनाम्याच्या आधारे पोलादपूर येथील तलाठी कार्यालयात जाऊन स्वतःचे नाव जमीन करून घेतली. सदरचा पंचनामा हा बनावट असल्याची माहिती असताना देखील वारस नोंदीकरता लागणारी कागदपत्रे गोळा करून पंचांच्या नकळत खोट्या सह्या देखील करण्यात आल्या. तसेच भूसंपादित झालेल्या जागेचा मोबदला मिळवण्याकरिता या सर्व आरोपींनी खोक्या खोट्या कागदपत्रांच्या आधारे संबंधित शेतकऱ्याची फसवणूक केल्याप्रकरणी पोलादपूर येथील पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमती कलावती पांडुरंग कदम राहणार लोहार लोहारमाळ, श्रीमती जयश्री उर्फ सविता सुभाष भिलारे राहणार दिविल, श्रीमती प्रमिला प्रकाश शिंदे राहणार रजेवली व पंकज बापू सकपाळ राहणार लोहारमाळ अशी आरोपीची नावे असून त्यांनी पंचवीस लाख अडतीस हजार पाचशे आठ एवढ्या मोठ्या रकमेची फसवणूक केली आहे. पोलादपूर पोलीस ठाणे येथे भादवी कलम चारशे सतरा, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जाधव हे करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Poladpur.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.